एखाद्या मालमत्तेचा साठेकरार करण्यात आला, त्या साठेकराराच्या अनुषंगाने ताब्याचं हस्तांतरण झालं तर या सगळ्याचा त्या मालमत्तेच्या मालकीवर नक्की काय परिणाम होईल या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. आता त्या निकालाची माहिती घेण्यापूर्वी आपण साठेकरार म्हणजे काय ते थोडक्यात समजून घेऊया. जेव्हा काही व्यावहारिक कारणास्तव किंवा काही कायदेशीर पूर्ततेच्या कारणास्तव मालमत्तेचं थेट खरेदी खत किंवा थेट हस्तांतरण शक्य नसतं, तो व्यवहार टप्प्याटप्प्याने पूर्ण करायचा असतो, तेव्हा सुरुवातीच्या टप्प्यात साठेकरार केला जातो आणि मग व्यवहाराची किंवा कायदेशीर पूर्तता पूर्ण झाली की त्या मालमत्तेचं खरेदी खत केलं जातं. सर्वसाधारण आपल्याकडे प्रक्रिया अशी की साठेकरार केल्यानंतर ताबा दिला जात नाही, खरेदी खत एकदा झालं की त्या मालमत्तेचा ताबा दिला जातो. मग या प्रकरणात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हाच होता की एखादा साठेकरार झाला, त्या अनुषंगाने ताबाही देऊन टाकला तर मग त्याला मालकी म्हणता येईल का? आता या संदर्भात तो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मुळातूनच वाचण्यासारखा आहे आणि त्यातले महत्त्वाचे जे परिच्छेद आहेत ते मी आपल्याला वाचूनच दाखवतो. बरं, हे प्रकरण सुरुवातीला गेलं होतं एन सी लॅटकडे, म्हणजे National Company Law Appellate Tribunal. तर एन सी लॅट किंवा एनक्लॅट या बाबतीत काय केलं होतं त्याचंही विवेचन सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालय म्हणतं, in this case N CLAT has recorded a finding that late Shri Shanmugam, who was the owner of the property subject matter of this appeal, had agreed to sell the property to the company against the transfer of shares of the company. The N CLAT has recorded a finding that the company was in possession by way of a part performance of a contract. Based on the said finding, the three sale deeds dated Amuk Amuk purportedly executed by legal representative of late Shri Shanmugam has been held as not binding on the company. म्हणजे एका माणसाने साठेकरार केला होता, मालमत्ता विकायचं मान्य केलं होतं, त्या साठेकराराचा भाग म्हणून त्या मालमत्तेचा ताबा हस्तांतरित केला होता आणि त्याच्यानंतर जी खरेदी खतं किंवा सेल डीड करण्यात आली ती सेल डीड आधीचा साठेकरार आणि त्या अनुषंगाने देण्यात आलेला ताबा हे लक्षात घेता वैध ठरवता येणार नाहीत असं एनक्लॅटचं म्हणणं होतं. पुढे सर्वोच्च न्यायालय म्हणतं, so long as the original owner had not sold the property by execution of a registered sale deed, he continued to be the legal owner of the property. म्हणजे जोवर मूळ मालकाने खरेदी खत करून मालमत्ता हस्तांतरण केलेली नाही तोवर तोच त्या मालमत्तेचा मालक कायम राहतो.
Admittedly, he had not executed a sale deed in favor of the company. Therefore, N CLAT in its limited jurisdiction couldn't have held that the sale deed dated Amuk Amuk was not binding on the company, as the company was in possession by way of a part performance of contract. म्हणजे मालमत्तेचं खरेदी खत झालेलं नाही हे तर मान्यच केलेलं आहे. मग केवळ कोणता तरी साठेकरार झाला आणि त्या अनुषंगाने तुमच्याकडे ताबा आहे म्हणून त्या सेल डीडला काही अर्थ नाही असा निष्कर्ष एनक्लॅट त्यांच्या मर्यादित अधिकार क्षेत्रात काढू शकत नव्हता. There is nothing placed on a record to show that the company filed a suit for specific performance for enforcing the agreement made, made by late Shri Shanmugam. म्हणजे कंपनीचा जो काही साठेकरार झाला होता त्याची पूर्तता करून द्यावी, त्याच्या अनुषंगाने खरेदी खत करून द्यावं म्हणून काही विशेष दावा दाखल केलाय असं केव्हाही घडलेलं नाही. It is well settled that an agreement for sale in respect of an immovable property does not transfer title in favor of the purchaser under the agreement. म्हणजे आपल्याकडच्या कायदेशीर तरतुदीनुसार हे स्पष्ट आहे की agreement to sale, agreement for sale किंवा साठेकरार याने मालमत्तेची मालकी हस्तांतरित होत नाही. In view of section fifty-four of the Transfer of Property Act, an agreement for sale doesn't create any interest in the property. म्हणजे मालमत्ता हस्तांतरण कायद्यातील तरतुदीनुसार असा साठेकरार त्या मालमत्तेमध्ये कोणतेही हक्क अधिकार निर्माण करत नाही. The only mode by which an immovable property worth rupees more than hundred rupees be sold, can be sold, is by a sale deed duly registered in accordance with the Indian Registration Act. म्हणजे मालमत्ता हस्तांतरण करायचा एकमेव मार्ग म्हणजे नोंदणीकृत खरेदी खत करणे. याच्याशिवाय अन्य कोणत्याही मार्गाने मालमत्तेचं हस्तांतरण होऊ शकत नाही. साठेकरार त्या अंतर्गत देण्यात आलेला ताबा हा मालकी ठरत नाही किंवा त्याच्यामुळे मालकी हस्तांतरित होत नाही असं अत्यंत महत्वाचं आणि स्पष्ट निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने या निकालामध्ये दिलेलं आहे. आता या प्रकरणात जो एक मुद्दा त्यांनी उठवला की त्या कराराच्या पूर्ततेकरता त्यांनी दावा केला नाही, तो मुद्दा सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे. जर तो साठेकरार होता, जर तो साठेकरार वैध होता आणि त्याच्या अंतर्गत तुम्हाला मालकी मिळण्याचं ठरलेलं होतं, तर त्या कराराच्या पूर्ततेकरता त्यांनी दावा करणं अपेक्षित होतं, ते त्यांनी केलं नाही. मात्र थेट एनक्लॅटकडे प्रकरण दाखल केलं आणि तिकडनं त्यांच्या बाजूने निकाल घेण्याचा प्रयत्न केला. पण शेवटी साठेकरार हा काही मालमत्ता हस्तांतरण करणारा करार नाही किंवा साठेकराराने मालमत्ता हस्तांतरण होत नाही ही कायद्यामधली स्पष्ट तरतूद त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरली.
आपण दैनंदिन व्यवहारात किंवा मालमत्तेच्या व्यवहारांमध्ये या गोष्टी कायम लक्षात ठेवल्या पाहिजेत. कोण काय म्हणतं, कोण काय करतं किंवा चार लोक काय करतात याला आपण जे अवास्तव महत्त्व देतो ते आपण कायम टाळलं पाहिजे. चार लोक काय करतात किंवा कोण काय म्हणतं याच्यापेक्षा कायदेशीर तरतूद काय आहे, त्या अनुषंगाने आपण ज्या काही गोष्टी, जे काही करार करतोय त्याचा दर्जा काय आहे, त्यातनं आपल्याला जे हवंय ते मिळू शकतं का, या कठीण आणि अवघड प्रश्नांची उत्तरं तुम्ही शोधली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जो कोणी अशी कच्ची किंवा अर्धवट कामं करायचे सल्ले देत असेल त्याला सुद्धा तुम्ही हे अवघड आणि अडचणीत आणणारे प्रश्न विचारले पाहिजे. कारण तुम्हाला जर एखादी व्यक्ती सांगत असेल की साठेकरार करा, त्या अनुषंगाने ताबा घ्या, म्हणजे मालकी तुमची झाल्यासारखंच आहे, तर मग त्याला विचारायचं की बाबा कुठल्या कायद्याने असं आहे किंवा कुठे कुठे अशी कायदेशीर तरतूद आहे की ज्यात असं म्हटलंय की मी साठेकरार केला आणि ताबा घेतला तर माझी मालकी होईल. पण गंमत अशी की आपण हे विचारायला घाबरतो आणि त्या न्यूनगंडाचं मुख्य कारण असं की आपल्याला माहीत नसतं, या कारणास्तव आपण घाबरतो. पण अहो, आपल्याला माहीत नाही म्हणूनच आपण वकील आणि कायदेशीर सल्लागाराकडे जातो. त्यामुळे त्यांना प्रश्न विचारणं याच्यात काहीही गैर नाही. बरं, तुम्ही कितीही बालिश प्रश्न त्यांना विचारू शकता, कारण तुम्हाला काही माहीत नाही म्हणूनच तुम्ही त्यांच्याकडे आलायत ना. म्हणजे तुमचं अज्ञान जाहीर होण्याची जी अकारण भीती तुम्ही बाळगता ती अजिबात बाळगू नका. कोणतीही गोष्ट करण्याचं किंवा न करण्याचं संयुक्तिक, तार्किक आणि कायदेशीर कारण हे जाणून घेतलंच पाहिजे. कारण ते जोवर आपण जाणून घेत नाही तोवर आपण एखादी गोष्ट नक्की का करतोय किंवा का नाही करत आहे याबद्दल आपल्यालाच आपली स्पष्टता येणार नाही. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला अशा गोष्टी करायच्या असतील तेव्हा तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर माझ्याशी संपर्क करा. माझा ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला तिथे मिळेल. तुम्ही व्हॉट्सॲपद्वारे माझ्या कार्यालयाशी संपर्क करू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.